नेपाळमध्ये सरकार कोसळलं. जेनझी आंदोलकांनी संसद भवन आणि सर्वोच्च न्यायालय जाळून टाकलं. पंतप्रधान राजीनामा देऊन पळाले. आंदोलकांनी मंत्र्यांना पळवून पळवून मारलं. गेल्या दोन तीन दिवसांपासून या बातम्या सातत्यानं येत आहेत. या सर्व घटनांचे अनेक व्हिडिओसुद्धा समोर आलेत. आठ सप्टेंबरला नेपाळमध्ये आंदोलनाचा भडका उडाला. बघता बघता पुढच्या चोवीस तासात देशातलं अख्खं सरकारच कोसळून गेलं. तसं पाहिलं तर या आधीसुद्धा अनेक देशांमध्ये सरकारविरोधात आंदोलनं झाली आहेत. या आंदोलनांमुळं तिथली सरकारही कोसळली आहे. मात्र जे नेपाळमध्ये घडलं ते अभूतपूर्व होतं. आंदोलनाच्या फक्त चोवीस तासात एका देशातलं संपूर्ण सरकार कोसळणं ही घटना मोठी आहे. याआधी अशा घटना फारशा कुठं घडलेल्या नाही. त्यामुळं आता एक प्रश्न विचारला जातोय, तो म्हणजे या चोवीस तासात नेमकं काय घडलं? सरकारविरोधातलं आंदोलन एवढ्या वेगानं इतकं मोठं कसं झालं? नेपाळमधले ते चोवीस तास नेमके कसे होते? मिनिट टू मिनिट डिटेल माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. या सगळ्याची सुरुवात झाली ती चार सप्टेंबरला. नेपाळ सरकारनं चार सप्टेंबरला फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूबसह सव्वीस सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाविरोधात नेपाळी जनतेत प्रचंड रोष निर्माण झाला. नेपाळची जनता आधीच सरकारमधला भ्रष्टाचार आणि घराणेशाहीमुळे त्रस्त झाली होती. या विरोधात काही प्रमाणात आंदोलनही सुरू होती. त्यातच सरकारनं सोशल मीडिया बंदीचा निर्णय घेतला, जो या सगळ्याचा ट्रिगर पॉईंट ठरला. तारीख आठ सप्टेंबर, वेळ दुपारचे एक वाजून चाळीस मिनिटं. नेपाळच्या हामी नेपाल या संघटनेनं काठमांडूमध्ये निदर्शनांचं आयोजन केलं होतं. यासाठी रीतसर परवानगीसुद्धा घेण्यात आली होती. देशभरातल्या इतर शहरांमध्ये सुद्धा असेच कार्यक्रम आयोजित केले जात असल्याचं आयोजकांनी सांगितलं. या निदर्शनांच्या पार्श्वभूमीवर काठमांडूच्या काही भागांमध्ये रात्री दहा वाजेपर्यंत संचारबंदी लावण्यात आली होती. पण अचानक या निदर्शनांनी हिंसक रूप धारण केलं. आठ सप्टेंबरच्या दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांनी आंदोलक नेपाळच्या संसद भवनात घुसले. आंदोलकांनी पंतप्रधान ओली यांचे पोस्टर्स फाडले. इकडे रस्त्यावर अनेक आंदोलक सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत होते. या दरम्यान पोलीस तिथं पोहोचले, ज्यानंतर आंदोलक आणि पोलिसांमध्ये झटापट सुरू झाली. यावेळी आंदोलकांनी पोलिसांवर दगडफेक सुद्धा केली. पुढच्या तासाभरात आंदोलन प्रचंड हिंसक झालं. आंदोलक पोलिसांनी लावलेल्या बॅरिकेड्सवर चढून घोषणाबाजी करायला लागले. परिस्थिती नियंत्रणात नाही हे बघून पोलिसांनी आंदोलकांवर गोळीबार करायला सुरुवात केली आणि आंदोलन आणखीनच चिघळलं. दुपारी तीन वाजता पोलिसांनी आंदोलकांवर गोळीबार केला, ज्यात नऊ जणांचा मृत्यू झाला तर ऐंशी पेक्षा जास्त लोक जखमी झाले. पुढच्या तासाभरात जखमींपैकी आणखी सात जणांचा मृत्यू झाला.
दुपारी चार वाजेपर्यंत मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या सोळावर जाऊन पोहोचली. जेनझींच्या आंदोलनाला हिंसक वळण लागलेलं पाहून दुपारी सव्वा चार वाजता नेपाळच्या सरकारनं राष्ट्रीय सुरक्षा परिषदेची बैठक बोलावली. ही बैठक पंतप्रधानांच्या निवासस्थानी झाली. या बैठकीनंतर संध्याकाळी सहाच्या सुमारास नेपाळनं भारतासोबतच्या बॉर्डरवर कर्फ्यू लावला. तोपर्यंत हे आंदोलन तराई या सीमेवरच्या भागापर्यंत पोहोचलं होतं. या भागातही आंदोलक बदलाची मागणी करत रस्त्यावर उतरले होते. संध्याकाळी सात वाजेपर्यंत पोलिसांच्या गोळीबारात मरणाऱ्यांची संख्या वीस झाली, तर जखमींचा आकडा दोनशेच्या पुढे गेला. वेळ संध्याकाळचे साडेसात. वीस आंदोलकांच्या मृत्यूची जबाबदारी घेत नेपाळचे गृहमंत्री रमेश लेखक यांनी राजीनामा देण्याचा निर्णय घेतला. मीडिया रिपोर्ट्सनुसार नेपाळ काँग्रेसच्या अधिकाऱ्यांच्या बैठकीत लेखक यांनी हा प्रस्ताव मांडला. रात्री सव्वा आठ वाजता गृहमंत्री रमेश लेखक यांनी आपला राजीनामा दिला. त्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत पंतप्रधान के पी शर्मा ओली यांच्याकडे राजीनामा सुपूर्द केला, जो स्वीकारण्यातही आला. नेपाळमधल्या अनेक शहरांमध्ये अजूनही कर्फ्यू होता. वेळ रात्रीचे नऊ. नेपाळ सरकारनं देशभरातल्या परीक्षा केंद्रांवर नऊ, दहा आणि अकरा सप्टेंबर रोजी होणाऱ्या परीक्षा पुढे ढकलल्या. तसंच अनेक शहरांमध्ये शाळा आणि कॉलेजेस पुढच्या दोन दिवसांसाठी बंद करण्याची घोषणा केली. इकडे कॅबिनेट मीटिंगमध्ये सरकारनं मोठा निर्णय घेतला. सरकारनं सोशल मीडियावर लादलेली बंदी उठवली. पंतप्रधान के पी शर्मा ओली यांनी आठ सप्टेंबरच्या रात्री उशिरा एक निवेदन जारी करून सोशल मीडियावरची बंदी उठवल्याची घोषणा केली. पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. पोलिसांच्या गोळीबारात वीस जणांचा मृत्यू झाल्यामुळं नेपाळी जनतेत प्रचंड रोष होता. याचे परिणाम नऊ सप्टेंबरला सुद्धा दिसले. तारीख नऊ सप्टेंबर. नेपाळमध्ये सकाळी आठ वाजल्यापासूनच आंदोलनांना सुरुवात झाली. पंतप्रधान ओलींनी सत्ता सोडावी अशी आंदोलकांची मागणी होती. सकाळी दहा वाजता पोलिसांनी फ्लॅग मार्च केला. त्यावेळीही आंदोलन सुरू होतं. सकाळी अकरा वाजता गृहमंत्री लेखक यांच्यानंतर नेपाळचे कृषी मंत्री रामनाथ अधिकारी यांनीही राजीनामा दिला. त्यांनी ओली सरकारवर हुकुमशाहीचा आरोप करत राजीनामा दिला. अकरा वाजताच्या सुमारास पोलिसांनी आंदोलकांवर लाठी हल्ला केला. त्यानंतर आंदोलन आणखीच भडकलं. सव्वा अकरा वाजता आंदोलक राजीनामा दिलेले गृहमंत्री रमेश लेखक यांच्या निवासस्थानी पोहोचले. तिथं त्यांनी तोडफोड केली आणि लेखक यांचं घर सुद्धा पेटवून दिलं. ह्यानंतर नेपाळच्या मंत्र्यांचं राजीनामा सत्र सुरू झालं. साडे अकरा वाजता आरोग्यमंत्री प्रदीप पौडेल यांनी राजीनामा दिला. अशा परिस्थितीत मी सरकारमध्ये राहू शकत नाही असं ते म्हणाले. याच दरम्यान आंदोलकांनी माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री पृथ्वी सुब्बा गुरुंग यांच्या घराला आग लावली. पोलिसांच्या म्हणण्यानुसार आंदोलकांनी प्रथम मंत्र्यांच्या घरावर दगडफेक केली, नंतर ह्याचं रूपांतर जाळपोळीत झालं. या दरम्यान पोलिसांनी काही ठिकाणी आंदोलकांवर अश्रुधुराच्या नळकांड्याही फोडल्या. दुपारी बारा वाजेपर्यंत आंदोलन प्रचंड हिंसक झालं होतं. आंदोलकांनी काठमांडूमध्ये के पी शर्मा ओली यांच्या पक्षाच्या कार्यालयाला आग लावली. साडेबाराच्या सुमारास आंदोलक माजी पंतप्रधान शेर बहादूर देउबा यांच्या घरात घुसले.
आंदोलकांनी देउबा यांच्या घराची तोडफोड केली. ते मुख्य गेट तोडून आवारात घुसले आणि मालमत्तेचं नुकसान केलं. पुढच्या अर्ध्या तासात राष्ट्रपती आणि पंतप्रधानांच्या निवासस्थानांचीही तोडफोड झाल्याची आणि तिथं आग लावल्याच्या बातम्या यायला सुरुवात झाली. दुपारी एक वाजता नेपाळचे पाणीपुरवठा मंत्री प्रदीप यादव यांनी राजीनामा दिला. सरकारमधून राजीनामा देणारे ते चौथे मंत्री ठरले. इकडे ललितपूरमध्ये आंदोलकांनी परराष्ट्र मंत्री अर्जुन राणा देउबा यांच्या शाळेला आग लावली. आता परिस्थिती हाताबाहेर जात होती. दुपारी एकच्या सुमारास काठमांडूचे महापौर बालेन शहा यांना नजरकैदेत ठेवण्यात आल्याची बातमी आली. त्यांनी आठ सप्टेंबरपासून सुरू झालेल्या या आंदोलनाला आपला पाठिंबा दिला होता. दुपारी दीड वाजता काठमांडूचं त्रिभुवन एअरपोर्ट बंद करण्यात आलं. काठमांडूच्या गोठातर भागात लागलेल्या आगीमुळं आणि या भागातल्या वाढत्या अशांततेमुळं हा निर्णय घेण्यात आला. याच दरम्यान आंदोलकांनी काठमांडूच्या प्रसिद्ध हिल्टन हॉटेलवर हल्ला करून आग लावली. आंदोलकांनी आधी हॉटेलच्या काचेच्या भिंतींवर दगडफेक केली, नंतर मुख्य गेट तोडून त्यांनी आत प्रवेश केला. पोलिसांनी गर्दी पांगवण्याचा प्रयत्न केला, पण आंदोलक मोठ्या संख्येनं असल्यानं परिस्थिती नियंत्रित करणं कठीण झालं होतं. वेळ दुपारचे एक वाजून चाळीस मिनिटं. काठमांडूत ठिकठिकाणी गोळीबाराचे आवाज ऐकू येत होते. याच दरम्यान आंदोलकांनी सिंह दरबारात प्रवेश केला. नेपाळच्या सर्व मंत्र्यांची कार्यालयं सिंह दरबारमध्ये आहेत. पाच मिनिटांनी नेपाळचे राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांच्या खासगी निवासस्थानाजवळ गोळीबार ऐकू आला. या दरम्यान आंदोलकांनी नेपाळी काँग्रेसचे सरचिटणीस बिस्वप्रकाश शर्मा यांच्या घराला आग लावली. तसंच त्यांनी काठमांडू काँग्रेसचे सरचिटणीस गगनकुमार थापा यांच्या घराला आणि माजी उपाध्यक्ष बिलमेंद्र निधी यांच्या घराला सुद्धा आग लावली. दुपारचे दोन वाजून वीस मिनिटं. हिंसाचार वाढलेला पाहून पंतप्रधान ओली यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि नेपाळचं सरकार कोसळलं. पुढच्या तासाभरात नेपाळमध्ये प्रचंड हिंसाचार झाला. पावणे तीन वाजता आंदोलकांनी नेपाळचं संसद भवन पेटवलं, तर सर्वोच्च न्यायालय आणि अटर्नी जनरलच्या कार्यालयाचीही तोडफोड झाली. दुपारी तीन वाजता राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांनी पंतप्रधान के पी शर्मा ओली यांचा राजीनामा स्वीकारला, पण तोपर्यंत उशीर झाला होता. सव्वा तीन वाजेपर्यंत काठमांडूतल्या तीन प्रमुख इमारती, संसद भवन, सिंहदरबार आणि सर्वोच्च न्यायालय पूर्णपणे आंदोलकांच्या ताब्यात गेलं होतं. तिथून मंत्र्यांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यासाठी नेपाळी सैन्यानं कारवाई सुरू केली. दुपारी साडेतीन वाजता आंदोलकांनी माजी पंतप्रधान आणि नेपाळी काँग्रेसचे अध्यक्ष शेर बहादूर देउबा यांच्या पत्नी आरजू राणा देउबा यांच्यावर हल्ला केला. त्यांच्या हल्ल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेत. आंदोलकांनी के पी शर्मा ओली यांचं भक्तपूर इथलं खासगी निवासस्थानही जाळलं. जाळपोळ केल्यानंतर आंदोलकांनी तिथं आनंदोत्सव साजरा केला. याच दरम्यान आंदोलकांनी अर्थमंत्री विष्णुप्रसाद पौडेल यांचा रस्त्यावर पाठलाग करून त्यांना मारहाण केली. या घटनेचे व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले. दरम्यान काठमांडूतल्या कालीमाटी इथं पोलिसांनी आंदोलकांवर गोळीबार केला. या गोळीबारात दोन आंदोलकांचा मृत्यू झाला. यानंतर संतप्त झालेल्या आंदोलकांनी स्थानिक पोलीस स्टेशनला आग लावली.
वेळ दुपारचे साडेचार. पंतप्रधान पदाचा राजीनामा दिल्यानंतर के पी शर्मा ओली काठमांडूतून पळून जात असतानाचा व्हिडिओ समोर आला. संध्याकाळी पाच वाजता आंदोलकांनी माजी पंतप्रधान झलनाथ खनाल यांच्या घराला आग लावली. आग लागली तेव्हा त्यांच्या पत्नी राज्यलक्ष्मी चित्रकर घरात होत्या. त्या गंभीर भाजल्या, ज्यानंतर रुग्णालयात त्यांचा मृत्यू झाला. ह्या दरम्यान आंदोलकांनी काठमांडूतल्या कांतीपूर पब्लिकेशन्सच्या इमारतीलाही आग लावली. हे नेपाळमधलं सर्वात मोठं मीडिया हाऊस आहे. या इमारतीत the Kathmandu पोस्टचं ऑफिससुद्धा होतं. आंदोलनादरम्यान नेपाळच्या ललितपूर इथल्या नख्खू तुरुंगातले सर्व कैदीसुद्धा पळाले. आंदोलन सुरू होण्याआधी तुरुंगात जवळपास दीड हजार कैदी होते, पण आंदोलन सुरू झाल्यानंतर पोलिसांनी तुरुंग सोडलं, ज्यामुळं या कैद्यांना तिथून पळण्याची संधी मिळाली. संध्याकाळी सहा वाजता आंदोलकांनी माजी पंतप्रधान आणि नेपाळी काँग्रेस अध्यक्ष शेरसिंग देउबा यांच्या घरात घुसून त्यांना मारहाण केली. आंदोलकांनी काठमांडूच्या सी I A A कार्यालयाला सुद्धा आग लावली. सी I A एचं काम सरकारी संस्था, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून भ्रष्टाचार, लाचखोरी आणि सत्तेचा गैरवापर याची चौकशी करण्याचं आहे. याच दरम्यान आंदोलकांनी नेपाळच्या सुप्रीम कोर्टालाही आग लावली, ज्यामध्ये अनेक महत्त्वाच्या फाईल जळून खाक झाल्या. आता आंदोलन प्रमाणाच्या बाहेर भडकलं होतं. सरकारी मालमत्तेचं नुकसान होत होतं. हे पाहून नेपाळी सैन्यानं ह्यात हस्तक्षेप केला. रात्री दहा वाजताच्या सुमारास आंदोलकांनी प्रसिद्ध पशुपतीनाथ मंदिराचं गेट तोडण्याचा प्रयत्न केला. ह्यानंतर मंदिर परिसरात नेपाळी सैन्य तैनात करण्यात आलं. इथून पुढे नेपाळी सैन्यानं मोर्चा सांभाळला. सैन्यानं रात्री दहा वाजता नेपाळचा ताबा घेतला, ज्यानंतर हळूहळू परिस्थिती शांत झाली. नेपाळमध्ये या सगळ्या घटना फक्त चोवीस ते तीस तासांच्या दरम्यान घडल्या. एवढ्या कमी वेळात हे आंदोलन एवढं मोठं झालं, ज्यामुळं या देशाचं संपूर्ण सरकारच कोसळलं. सध्या नेपाळमधली परिस्थिती नियंत्रणात असून आर्मीनं देशाचा कंट्रोल हाती घेतलाय. आता नेपाळमध्ये स्थिरता कधी येते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.